ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिकमधील आडगाव धात्रक फाट्याजवळील असलेले लोकमान्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे दिनांक 1 एप्रिल 2022 ते 7 एप्रिल 2022पर्यंत जागतिक आरोग्य सप्ताह निमित्ताने लोकमान्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांनी हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन केलेले होते. तसेच या शिबिरात 2D echo, treadmill test, angiography, cardiology consultation, diet opinion या सर्व तपासण्या मोफत ठेवल्या होत्या. 1 एप्रिल तारखेपासून तर 7 एप्रिलपर्यंत मोफत तपासणी शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. तसेच या शिबिरामध्ये 5 एप्रिल रोजी लोकमान्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि नाशिक व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहर व जिल्ह्यातील पत्रकारांसाठी हृदयविकार तपासणी शिबिराचे आयोजन नाशिक शहराध्यक्ष दिलीप कोठावदे, नाशिक ग्रामीण अध्यक्ष जगदीश सोनवणे, या शिबिराचे प्रमुख पाहुणे पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस Vishwasrao Arote, cardiologist doctor Nilesh Tawde, doctor Rohit Thakare, cardiac surgeon doctor Nilesh Purkar, doctor Nitin Thakare तसेच हॉस्पिटल कर्मचारी ललित झोपे, मृणाल सांगळे, कोमल दंडगव्हाळ, सिस्टर शिल्पा शिंदे आदी सर्वांचे सहकार्य लाभले. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश पुरकर. लोकमान्य हॉस्पिटलने नुकताच जागतिक आरोग्य सप्ताहानिमित्त हृदयरोग तपासणी शिबिर चा एक कॅम्प घेतलेला होता, ज्यामध्ये 2D echo, treadmill test, angiography, cardiology consultation आणि डाएट ओपिनियन यांसारख्या तपासण्या, ज्यांची साधारण किंमत ही 12,500 रुपये आहे, या सर्व तपासण्या फ्री ठेवल्या होत्या, जेणेकरून वयवर्ष 40च्या पुढचे जे काही रुग्ण आहेत, ज्यांना धकाधकीच्या जीवनामध्ये हृदयरोगाच्याबद्दल कल्पना नसते आणि त्यांच्याबद्दलचं जे स्क्रीनिंग आहे ते होत नाही, अशा रुग्णांना, अशा सर्व मंडळींना त्यांचं स्क्रीनिंग करता येईल म्हणून. तर ह्या कॅम्पला आत्तापर्यंत भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. 1 तारखेपासून ते आजतागायत 117 पेशंट्स आपण बघितलेले आहेत. तसंच ह्या वर्षाच्या जागतिक आरोग्य सप्ताहाची जी थीम होती, पर्यावरण वाचवा आरोग्य वाचवा, त्या थीमीला अनुसरून आम्ही जे आमचे डिस्चार्ज पेशंट आहेत, त्या प्रत्येक पेशंटला एक झाड, एक रोपटं असं दिलेलं आहे, जेणेकरून आपल्याला आपलं पर्यावरण संवर्धन करता येईल. आजतागायत आम्ही 21 झाडं दिलेले आहेत, 21 रोपटे रुग्णांना दिलेले आहेत. 5 तारखेला आपण पत्रकार मित्र जे आपले आहेत त्यांच्या सर्वांसाठी एक कॅम्प केला होता. ह्या कॅम्पला भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे पत्रकार मंडळी आणि त्यांच्या फॅमिलीजकडून. तर सर्व पत्रकार मंडळींचं मी लोकमान्य हॉस्पिटलतर्फे आभार मानतो. धन्यवाद.